आक्रोश मोर्चा काढलाय तुम्ही औशामध्ये आणि काय अडचण आहे?
युवा भीमसेनेच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा ह्याच्यासाठी काढलेला आहे की गायरान प्रश्न आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचा विषय आहे, गायरान जमिनीचा विषय आहे, शेतकऱ्याचा विषय आहे की निष्क्रिय सरकार कुठलाही कुठला तिथला आमदार असो असो कुणीही या जनतेकड रुकूनसुद्धा बघत नाही. 5 वर्षे आले की मतदान मागायला तेवढं गावागावात येतात. मानव यांच्या पुतळ्यासाठी 5 वर्षे झालं आम्ही निवेदन देऊन झटत आहोत, कुणीही तिथं दखल घेत नाही. तिथले स्थानिकचे आमदार असताल, पुन्हा नगरपालिकेतले काही नेते लोक असताल, जागा देतो म्हणले 5 वर्षाचा खेळू इथंच ठेवत आहेत.
काय काय समस्या आहे?
स्मशानभूमीची समस्या आहे, गायरान जमिनीची समस्या आहे, रमाबाई घरकुल योजनेची समस्या आहे, शेतकऱ्याचा भावाची समस्या आहे.
येणार आहेत?
मोर्चाला 4000 लोक येतील तालुक्यातून, औसा तालुक्यामधून ग्रामीणमधून 4000 लोक येण्याची युवा भीमसेनेचे कार्यकर्ते 4000 येणार आहेत.
काय आव्हान करणार आहेत तुम्ही औसा तालुक्यात?
भीमसेनेच्या सर्व कार्यकर्त्याला हजाराच्या संख्येने उपस्थित राहावे. ओबीसी असो, दलित असो, बौद्ध असो, मातंग असो, सर्वांनी हजर राहावे.